तर या करताना तुम्हाला सांगायचं तात्पुरतं की आपल्या जीवाचा उद्धार करायचा असेल तर बाबा भक्ती करून देवाला काही द्या घ्या. भक्ती
नाही जीवाचा उद्धार, भक्ती नाही जीवाचा उद्धार.
नाही जीवाचा उद्धार.
मनाने तुझी भक्ती करा,
तुझी भक्ती करा,
मनाने तुझी भक्ती करा,
तुझी भक्ती करा.
शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पंचानना,
जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा.
तर या करताना पाणी प्यावा गाळून गुरु करा छान. तो गुरु कधी रागवत नसेल, शांती असेल, क्षमा असेल, कष्ट असतील, मंत्र असेल, तंत्र असेल, अनुभव असेल, तर यांच्यापाशी गेल्याने तुमचं बरं होईल. अपेक्षेने जो दुसऱ्याचा उपयोग करतो त्याची संगत धरा. काय करा, तो कधी तुम्हाला कमी पडून देणार. म्हणून या करताना बाबा भक्ती ही ज्यांनी मांडली आहे की देवाकरता जगाकरता सेवा करून राहिला आहे, तिथे काही कमी पडणार. आज खा खा झाडून जोडून उद्या दे. आपल्या बाबूच्या दप्तरावर या तुम्ही, 50,000 रुपये आले, संध्याकाळी साफ सूप. संध्याकाळी का हो मामा?